महिला सुरक्षिततेसाठी माझा सहभाग, निर्धारसाठीचा संघर्ष, महिलांच्या हक्क सुरक्षेसाठी सहारा ग्रामीण महिला स्वयंसिद्ध संघाच्या वतीनं सिन्नर तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. चैतल संस्था प्रेरित सहारा हिरकणी ग्रामीण महिला स्वयंसिद्ध संघ सिन्नर या संघाचं काम सिन्नर तालुक्यात गेल्या सोळा वर्षांपासून चालू आहे. सहारा हिरकणी संघ हा महिला सक्षमीकरण बचत गटाच्या माध्यमातून करीत आहे. आज सध्या समाजात घडत असणाऱ्या महिलांवरील अत्याचारांच्या घटना वाढतच आहेत. बदलापूर इथं घडलेल्या चार वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार झाला. या व अशा घटनांच्या निषेधार्थ चैतल संस्था प्रेरित सहारा तसंच हिरकणी ग्रामीण महिला स्वयंसिद्ध संघातर्फे रॅली ही गावठा बसस्टँड, गावठा येथील महात्मा ज्योतिबा फुले पुतळा, मेन बाजार, शिवाजी पुतळा पोलीस स्टेशन नंतर तहसील कार्यालय इथं रॅलीचा समारोप करण्यात आला. रॅलीचं नियोजन सुषमाताई मानकर, रिजनल मॅनेजर, रंजना डोली सहाराच्या अध्यक्षा, लता सोनवणे हिरकणी अध्यक्षा, सुवर्णा गोरडे जिल्हा व्यवस्थापक हिरकणी संघ, कविता कर्डेल जिल्हा व्यवस्थापक सहारा संघ सिन्नर यांनी केला. यावेळी उपस्थितांमध्ये सहारा तसंच हिरकणी संघ कार्यकर्ते नूतन वाजे व्यवस्थापक, भारती वाजे व्यवस्थापक, बबिता काकड, अर्चना नळवाडे, सीमा ठाकरे, अश्विनी भाकरे, मनीषा जेजूरकर, प्रियांका वाघ, योगिता जाचक, आशा मुंगसे, स्वाती शिंदे, मयुरी जाधव, सविता शिंदे, छाया शिंगोटे, अर्चना शिरसाट, अलका गोखले, प्रतिभा पाटील, शैला जेजूरकर, वंदना वाजे, मनीषा वेलदाळी, सुमन वर्डे, मीराबाई दराडे यांच्यासह पन्नास गावातील दोनशे महिला या रॅलीमध्ये उपस्थित होत्या.
फाशी न देता त्याला आजन्म अशी काही त्याला शिक्षा देण्यात यावी की तो सतत जोपर्यंत तो जिवंत आहे तोपर्यंत त्याला ती खल सतत त्याच्या मनामध्ये असावी आणि लोकांना पण त्याचा हे वाटावा की ही घटना गेल्यानंतर फाशी न होता अशा प्रकारची सजा मिळते की जी माझ्या मरणापर्यंत माझ्या ती सोबत राहते. तर आमचं सगळ्या महिलांच्या वतीने, चैतन्य संस्थेच्या वतीने शासनाला हेच निवेदन असणार आहे की महिलांना कुठेतरी सुरक्षितता लाभावी, सुरक्षित वातावरण तयार व्हावं, त्यासाठी ह्या सगळ्या गोष्टीमध्ये स्वयंसेवी संस्थांना सुद्धा सहभागी करून घ्यावं आणि शासनाने सुद्धा वेगवेगळ्या कायद्याची निर्णयाची अंमलबजावणी लवकरात लवकर करावी. धन्यवाद.
आणि आमच्या संघातील जवळपास पन्नास गावामधील महिला इथं आज या रॅलीला उपस्थित होत्या. तर ह्याच कारणामुळे होत्या की आज ज्या घटना घडतात त्याला पण प्रतिबंध बसला पाहिजे आणि भविष्यामध्ये पुढे महिला आणि लहान मुली असतील आणि लहान मुलं असतील यांच्यावर अशा अमानुष अत्याचार जे होतात ते थांबले पाहिजे आणि जर ज्या झाले तर त्या आरोपीला कडकच्या कडक कारवाई झाली पाहिजे. माझं तर मत असं आहे, फाशीची शिक्षा दिली पाहिजे. जे शिवाजी महाराजांच्या काळामध्ये चौरंगा करत होते तर कोणाची हिंमत नव्हती आया बहिणींकडे तिरक्या नजरेने बघायची सुद्धा, तर आज सुद्धा असाच कायदा करण्याची गरज आहे आणि प्रशासनाने याची खूप गंभीररित्या दखल घ्यावी अशी आज मी सर्वांच्या वतीने विनंती करते. धन्यवाद.
नमस्कार, मी कविता योगेश कर्डेल, चैतन्य संस्था प्रेरित सहारा ग्रामीण महिला स्वयंसिद्ध संघ सिन्नर येथे गेली पंधरा वर्षापासून आता जिल्हा व्यवस्थापक म्हणून सध्या काम बघते. आता सध्या समाजात ज्या घटना घडत आहेत की लहान मुली, मुले आणि वयोवृद्ध महिला सुद्धा आता सुरक्षित नाही आहेत. तर ह्या आता आमची जी संस्था चैतन्य संस्था ही गेली तीस वर बत्तीस वर्षापासून महिलांसाठी काम करते, महिलांसाठीच काम करते. पण आज इतकी वर्ष होऊनही महिलांना कोणत्याही प्रकारची सुरक्षेची हमी राहिलेली नाही आहे. आणि या महिला सुरक्षित नसल्यामुळं आज आपण असं ज्या महिला आहेत त्या मुलींना पण बाहेर पाठवण्यासाठी तयार होत नाही. याचा परिणाम मुलांच्या शिक्षणावर पण व्हायला लागला आहे की जे महिलांना महिलांना असं वाटतं की आपल्या मुली बाहेर जर पाठवल्या त्या सुरक्षितच नाही आहे. याच्यामुळे शिक्षणाचं प्रमाण पण कमी होण्याची शक्यता आता वाटायला लागलेली आहे. आणि प्रत्येक आईला असं वाटतं की माझी मुलगी ही सुरक्षित असली पाहिजे. आणि जर असं बाहेर वातावरण जर सुरक्षित सुरक्षिततेचं नसेल तर कुणी मुलींना बाहेर शिक्षणासाठी पाठवणार नाही. तर त्यासाठी म्हणून आज आम्ही आमच्या पन्नास छप्पन्न गावांमधल्या महिलांना एकत्र केलं, म्हणजे महिला एकत्र आल्या आणि ह्या ज्या अशा घटना घडतात त्या घटना घडू नये यासाठी प्रतिबंध बसावा म्हणून पोलीस स्टेशन पोलीस स्टेशन आणि तहसील कार्यालय इथं आज निवेदन दिलं की जेणेकरून आपल्या सिन्नर तालुक्यातल्या तरी महिला सुरक्षित राहतील यासाठी आपल्या प्रशासनाने काहीतरी योग्य ती कारवाई करण्यासाठी काहीतरी ठोस असा निर्णय घेतला पाहिजे. आणि असं कारवाई करायची वेळच आली नाही पाहिजे असा आपला कायदा असला पाहिजे की अशी अशी कृत्य करताना पण करणाऱ्याला अशी करण्याची हे सुद्धा झाली नाही पाहिजे की इतका कडक कायदा आपल्याकडे व्हायला पाहिजे, अशीच आमच्या सर्व महिलांच्या वतीने मी अपेक्षा व्यक्त करते.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.